माझ्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, बंधू बहिणींना, कार्यकर्त्यांना, ज्येष्ठांना, माता बहिणींना, सगळ्यांना माझ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिवाळीची गिफ्ट म्हणून मी आज आपल्याला सांगू इच्छितो की आपण सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी आपण एक नर्सिंग कॉलेजची मान्यता घेतली होती शंभर सीटची. त्याला आपल्याला मान्यता मिळाली. त्याला झालं वर्ष होऊन गेलं आणि वर्षाच्या आतमध्ये आपण त्या मुलांची सुखसोय व्हावी ह्यासाठी त्यांना वसतिगृह आणि त्यांना कॉलेज असं आपल्या मिरज रुग्णालयाच्या, मिरज शासकीय रुग्णालयाच्या प्रशासनामध्ये ते व्हावं. मुलांचे ऍडमिशन झालेले आहेत पण त्यांच्या सुखसोयी अजून उपलब्ध होत्या, त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला. त्यामध्ये गिरीश महाजननी आम्हाला सहकार्य केलं, त्यावेळी ते आरोग्यमंत्री होते. आता मुश्रीफ साहेब आहेत, मुश्रीफ साहेबांनी पण आम्हाला सहकार्य केलं आणि काल हा जी आर रात्री हा बाहेर पडला. जवळजवळ चौतीस कोटी एकोणचाळीस लाखाचा जी आर हा आपल्याला उपलब्ध झालेला आहे, त्याची प्रशासन मान्यता मिळालेली आहे. आता टेंडर सिस्टम होईल, टेंडर झाल्यानंतर बांधकाम करून एका वर्षाच्या आतमध्ये मुलांना वसतिगृह आणि त्यांचं कॉलेज सुसज्ज असं वापरण्यास देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. दुसरी गोष्ट आहे की हा जी आर निघाला त्या पद्धतीनं आज शहरातली आणि ग्रामीण भागातली उद्घाटन मोठ्या संख्येने चाललेली आहेत. आज आम्ही वार्ड क्रमांक तीन, चार, पाच, सहा, सातची उद्घाटन आम्ही संपन्न केली. हा पाच वार्डमध्ये आम्ही उद्घाटन घेतली. ती उद्घाटन जवळजवळ बारा कोटी बत्तीस लाखाची उद्घाटन आम्ही केलेली आहेत. त्याच्या वर्कआउट झालेले आहेत, कामं पण चालू दोन दिवसात होणार आहेत. त्याचबरोबर आम्ही ग्रामीण भागातही उद्घाटन आम्ही चालू केलेले आहेत. त्यामध्ये आरग, मालगाव, बेडग, म्हैसाळ ह्या गावाची उद्घाटन झाली. त्या गावाची उद्घाटन झाली ती छत्तीस कोटी आणि सहा लाखाची उद्घाटन आम्ही संपन्न केलेले आहेत. उर्वरित वार्ड बावीस, वीस आणि दोन हा उद्या वीस घेतोय, परवा दोन घेतोय आणि उरलेली कामं आम्ही घेऊन असा आम्ही हा प्रोग्राम आम्ही इलेक्शनच्या अगोदर संपवायचा प्रयत्न करतोय. जे पैसे उपलब्ध झाले जनतेसाठी त्याची टेंडर निघाली, कॉन्ट्रॅक्ट फायनल झाले, उद्घाटन केल्यानंतर लगेच कामं चालू करण्याचे आम्ही आदेश दिलेले आहेत आणि ताबडतोब ही कामं इलेक्शनच्या अगोदर चालू होतील. त्यामुळं इलेक्शनला अगोदर कामं चालू झाली तर ती पुन्हा बंद होत नसतात, आचारसंहितेचा इफेक्ट त्याच्यावर होत नसतो. त्यामुळे ही कामं चालू करण्यासाठी आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. हे पैसे आता आपल्याला उपलब्ध झाले, त्याचं टेंडर निघेल आणि ताबडतोब काम चालू. मग सांगितलं मी की एका वर्षाच्या आत ह्या मुलांना सुविधा आम्ही उपलब्ध करून देणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती असतील किंवा नगरपालिका, नगरपंचायत असतील, महानगरपालिका असेल, ह्या निवडणुका आम्ही वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही ते लढणार आहोत. वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिलेत की आपण स्थानिक स्तरावर विचार करा, सगळं करा, पण महायुती म्हणून आपण लढणार आहोत. त्यामुळं महायुतीवाल्यांनाही आम्हाला विनंती करायची आहे, जे मित्रपक्ष आहे त्यांना विनंती करायची आहे की आपण ह्या पद्धतीनं आपण आपण लढायचं आहे आणि नगरपालिका, पंचायत समिती ह्या जेणेकरून आपल्या ताब्यात कशा येतील हा प्रयोग आपल्याला करायला लागेल.